सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
पेण तालुक्यात भाल गावात यशवंत म्हात्रे यांच्या घरी गौराईंचं दर्शन घेण्यासाठी गर्दी पाहायला मिळाली होती. सर्वत्रच गणेशोत्सवाची धूम तसंच गौरी पूजनाच्या निमित्तानं सर्वत्र महिलांच्या नृत्याचे सूर घुमू लागलेत. महिलांच्या माध्यमातून अनेक गावात जोपासली जाते ही नृत्याची परंपरा. आपल्या आनंदाचा पारावार गगनात मावत नसताना महिला वर्ग मोठ्या हौसेनं पारंपरिक गीतं गात आपल्या घरी गौराईंना वाजत गाजत आणताना पाहायला मिळाल्या. गौराईंचं गावोगावी दारोदारी स्वागत उत्साह पाहायला मिळत होतं.
बोला काहीतरी.
राधे खेलपुरी खेलपुरी राधे खेलपुरी.
हा. वा.